नमस्कार, मी श्रद्धा आवारी, बाळकडू टिव्ही मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अखिलकोट ब्रह्मांड नायक महाराष्ट्राचे आराध्य दैवत पांडुरंग परमात्मा यांच्या देवशयनी आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात मोठा सोहळा संपन्न होतो. महाराष्ट्रातून हजारो पायी दिंड्या पंढरपुरात दाखल होऊन लाखो वारकरी या सोहळ्याचा आनंद लुटत आहेत. याच धर्तीवर कल्याण तालुक्यातील काही वारकरी व भाविक भक्त यांना या सोहळ्याचा आनंद लुटता येत नाही म्हणून येथील विठ्ठल मंदिरात येऊन हा सोहळा अनुभवत आहेत. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची तेने, अभिमान नुरे कोड अवघेची पुरे, तसेच भेटी लागे जीवा लागले आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी व पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पजती जन एकमेका. या संत उक्तीप्रमाणेच महाराष्ट्रातील लाखो वारकरी देवशयनी आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात आपले लाडके दैवत विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल झाले आहेत. याच धर्तीवर हा सोहळा आपणालाही अनुभवता यावा म्हणून कल्याण तालुक्यातील ग्रामीण भागातून उशीत, फळेगाव, वरुंदे येथील वारकरी ज्यांना शेतीच्या कामामुळे व इतर कारणास्तव पंढरपूरला जाता येत नाही अशा वारकरी मंडळींना व भाविक भक्तगणांना घेऊन गेली अनेक वर्षांपासून पायी दिंडीचे आयोजन करतात. यंदा देखील उशीत ते टिटवाळा येथील विठ्ठल मंदिराला भेट देऊन दिंडी पुढे शहाड येथील बिर्ला मंदिरात नेऊन हा सोहळा अनुभवतात. या पायी दिंडीचा चाळीस किलोमीटर अंतराचा हे शेकडो महिला पुरुष वारकरी व भाविक ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करत एका दिवसात पार करतात. या पायी दिंडीला रस्त्या रस्त्याला दाते स्वतःहून चहापाणी व फराळाची व्यवस्था करत असल्याचे हबप कीर्तनकार पंडित महाराज लोणे यांनी सांगितले.
प्रेम भावो विठ्ठल आवडी प्रेम भावो.
कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धानी आनंद आहे ह्या उक्तीप्रमाणे हजारोच्या लाखोच्या संख्येने वारकरी गेली पंधरा दिवस मजल दर मजल करत पंढरपुरात दाखल झाले आणि त्या ठिकाणी हा भव्य दिवस सोहळा सुरू आहे. आणि याच उक्तीनुसार ग्रामीण भागातील उशीत, फळेगाव, रुंदे येथील वारकरी प्रतिवर्षाप्रमाणे आपल्या पायीवारीचे आयोजन करून शहाड येथील विठ्ठल मंदिर आणि टिटवाळा येथील विठ्ठल मंदिरात आपली भेट देतात. यातील काही वारकरी मंडळी आणि महाराज मंडळी आहेत, त्यांना आपण विचारू की महाराज महाराज काय सांगाल तुम्ही, किती वर्षापासून ही परंपरा आहे? आणि
हे आमचे खऱ्या अर्थाने ज्ञानोबारायाने जी पंढरपूरची वारी काढली, असंख्य असे वारकरी आमचं आराध्य दैवत असणारे विठोबा याला भेटण्यासाठी पंढरपूर या ठिकाणी जात असतात. परंतु ग्रामीण भागामध्ये शेतीची कामं आणि पावसाळ्यामध्ये काही अडीअडचणी निर्माण होत असतात, म्हणून आमच्या सर्व तरुण मंडळींनी उशीत ग्रामस्थांच्या वतीने, विशेषतः म्हणजे वारकऱ्यांच्या मदतीने आणि संपूर्ण पंचक्रोशीतील वारकऱ्यांच्या सहकार्याने पाच ते सहा वर्षापासून हा उपक्रम आम्ही चालू केला आणि सर्व तरुण मंडळींनी या कार्यक्रमाला प्रोत्साहन दिलं आणि म्हणून उशीत या ठिकाणावरून श्री क्षेत्र शहाड विठ्ठल मंदिर या ठिकाणी आम्ही हा एक दिवसाचा वारकरी दिंडीचा मिळविली मांदी वैष्णवांची या उक्तीप्रमाणे आम्ही या ठिकाणी असंख्य अशा आमच्या मा-, माता माऊली आहेत, लहान मुलं आहेत, वयोवृद्ध असे वारकरी सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये या दिंडीमध्ये सहभागी झाले आणि आम्हाला खऱ्या अर्थाने आम्हाला आनंद मिळतोय की हा जो सोहळा आहे हा सुख सोहळा स्वर्गी नाही, तो या ठिकाणी आम्हाला खऱ्या अर्थाने समाधान सुख समाधान प्राप्त होते. याहीपेक्षा आम्हाला दुसरं वैभव जगतामध्ये मिळणार नाही.
तो सुख सोहळा स्वर्गीय नाही, स्वर्गीच अमर इच्छिताची देवा मृत्युलोकी हो जन्म आम्हा. या आम्हाला हा मृत्युलोकात हा जन्म मिळाला नाही, त्या जन्माचं सार्थक करण्यासाठी आम्ही पायवारीचं आयोजन करत आहोत. या ज्या वारकऱ्यांना पंढरपुरात जाता येत नाही त्यांना हा लाभ मिळावा, हाच आमचा यामागचा उद्देश आहे. या ठिकाणी अजून काही वारकरी त्यांनाही विचारू, तुम्ही काय सांगू शकता, हा जो सोहळा तुम्ही ह्या ठिकाणी करत आहात, तुम्हाला काय आनंद वाटतो त्यातून?
आम्हाला एकच अशी इच्छा असते का आम्हाला विठ्ठल मंदिरात पंढरपूरला एवढ्या लांब आम्हाला जाता येत नसल्या कारणाने आम्ही सर्व गरीब माणसं, गरीब वारकरी शेतकरी वर्गातील लोक, सर्व माता माऊली ते मिळून आम्ही एक विचार असा केला की आता आपल्याला पंढरपूरला जाता येत नाही का आपण उशीतपासून श्री क्षेत्र बिर्ला मंदिर या ठिकाणी आम्ही पायी दिंडी सोहळा आपण चालू करूया. आणि गेले पाच सहा वर्षापासून आम्ही या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आम्ही आनंद लुटीत आहोत.
आम्हाला हा जो आनंद या ठिकाणी लुटला तो जसं पंढरपुरात ते वारकरी लुटतात तोच आनंद आम्ही या ठिकाणी. इथं महाराज मंडळी आहेत, त्यांना महाराज तुम्ही काय सांगाल या सोहळ्याबद्दल, जी पायी वारी तुमची सुरू आहे?
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, म्हणजे आता ह्या वारकऱ्यांना पंढरपूरला जाणं होत नाही. आज लाखो संख्येने पंढरीमध्ये सर्व वारकरी दाखल झालेत. आमच्याही मनामध्ये तशी उत्सुकता होत नाही, जायला मिळत नाही तरी काहीतरी आपण करावं आणि ह्या उद्देशाने आम्ही छोटासा का वाहन हा छोटासा उपक्रम आम्ही राबवला. जे पंढरीचे वारकरी जे आनंद उपभोगतात तोच आनंद आम्हाला ह्या एक दिवसात आणि मिळतोय. आणि सर्व आम्ही आनंदाने नाचत बागडत पाणी पाऊस याची पर्वा न करता थेट आम्ही शहाडपर्यंत जवळजवळ चाळीस किलोमीटरचं अंतर आम्ही एका दिवसात कापतो. आणि त्या सोहळ्यामध्ये आम्हाला बरेचसे आणि म्हणून आमचं परम भाग्य की आम्हाला एक दिवसाचा का होईना पण हा आनंद आनंद तेथीचा मुखियाशी वाचा, बहिरे ऐकती कानी रे, आंधल्याशी डोले पांगल्याशी पाये, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे, नाचत पंढरी जाऊ रे खेलिया, विठ्ठल रखुमाई पायू रे. ह्या उक्तीप्रमाणे आम्ही हा हा आनंद आणि ह्या वारीमध्ये उपभोगतोय. आषाढी एकादशी पंढरीची वारी ज्याच्याकडनं घडेल त्याला परत जन्म नाही. तुका पंढरीशी गेला मागता जन्मा नाही आला. आमचं काहीतरी थोडंसं पुण्य कमी असेल म्हणून आम्हाला तिथपर्यंत जाणं होत नाही. काही वर्षांनी का होईना पण आम्हाला तिथपर्यंत नेण्याचा
नक्कीच नक्कीच तुम्हाला पंढरीला जाण्याचा योग येईल. ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करत ही वारकरी मंडळी आणि हे लहान लहान मुलं या ठिकाणी या पायदिंडीत सहभागी झाले. या ठिकाणी भजनाचा आनंद लुटूया आपण वारकऱ्यांसमोर.
याचप्रमाणे देशेकर नगर ते टिटवाळा विठ्ठल मंदिरात गेली पाच वर्षांपासून संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजयभाऊ देसेकर पायदिंडीचे आयोजन करत आहेत. यंदा देखील मोठ्या उत्साहात पायदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध बोधवाक्य या दिंडी सोहळ्यात पाहावयास मिळाली. बेटी बचाव बेटी बढाव, झाडे लावा झाडे जगवा, ओला कचरा वेगळा कचरा, सुका कचरा वेगळा करा, आपला परिसर स्वच्छ करा, आरोग्याची कास धरा, प्लास्टिक पिशवीचा वापर टाळा असा पर्यावरणाचा संदेश देणारी दिंडी यावेळी महिला तसेच लहानांचा तरुणांचा भरणा जास्त होता. अशा प्रकारे अनेक दिंड्या टिटवाळा मंदिरात दाखल झाल्या.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
भेटी लागे जीवा लागलीशी आस या उक्तीप्रमाणे गेली पंधरा दिवसापासून अखंड महाराष्ट्रातील वारकरी पंढरपुरासाठी रवाना झालेले आहेत. माऊली तुकोबारायांच्या पालख्या पंढरीत दाखल झाल्या असून आणि आज पंढरपुरात मोठा सोहळा त्या ठिकाणी पार पडत आहे. याचप्रमाणे आपल्या परिसरातील किंवा आपल्या टिटवाळा शहरातील वारकऱ्यांनाही तो अनुभव घेता यावा. शहरातील कार्यकर्ते विजयभाऊ जोशेकर गेली पाच वर्षापासून हे परंपरा या ठिकाणी अविरत चालू करत आहेत. आपण त्यांनाच विचारूया, भाऊ काय सांगाल तुम्ही, हे जे आज दिंडी सोहळा गेली किती वर्षापासून करताय?
यंदा हे पाचवं वर्ष आहे आणि एकदा सहज असा विचार आला मनात की बाबा बरीचशी लोक म्हणजे जायची इच्छा पंढरपूरला सगळ्यांनाच असते विठू माऊलीच्या भेटीला, पण काही त्यांना वेळ काही कामाअभावी जाता येत नाही, त्याच्यामुळे मग त्यांचा कुठेतरी हिरमोड होतो. पण आम्ही असा विचार केला आमच्या संकल्प प्रतिष्ठानने, आम्ही सर्वांनी की बाबा मग आपल्याच परिसरातील लोकांना ज्यांना जायचं आहे त्यांना एक पालखी सोहळ्याचा आनंद इथेच घेता यावा, म्हणून आम्ही गेली पाच वर्ष झाली ही पालखी दिंडी सोहळा आयोजित करत आहोत.
ह्या वारकऱ्यांना पंढरपुरात जाता येत नाही आणि त्या वारीचा आनंद लुटता येत नाही, त्या वारकरी या नागरिकांना तो आनंद या ठिकाणी लुटता यावा हीच संकल्पना आणि हीच दृढ भावना मनात चिंतून आम्ही गेली पाच वर्षापासून हे पायदिंडीचा सोहळा देशेकर नगर टू टिटवाळा विठ्ठल मंदिरापर्यंत करत आहोत आणि अशाच प्रकारचे ही अविरत चालू राहील. कॅमेरामॅन जैनेंद्र सतवाल सर, उमेश जाधव, बाळकडू टिव्ही मराठी, टिटवाळा.
पहाटे देवाला अभिषेक व काकड आरती नंतर मंदिर भाविकांसाठी दर्शनाकरता खुले करण्यात आले. पंढरपुरातील आरतीचा नाद येथे ऐकण्यास येत असल्याचे येथे श्रद्धा आहे. हे जागृत मंदिर असल्यामुळे पहाटेपासूनच वारकरी व भाविक भक्तगणांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. मंदिर विश्वस्तांकडून येणाऱ्या भाविकांना उपवासाच्या खिचडीचे वाटप करण्यात येत होते. हजारोंच्या संख्येने भाविकांनी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेत असल्याचे विश्वस्त दादा किस्मतराव यांनी सांगितले.
काय सांगू त्याची ख्याती, काय सांगू त्याची ख्याती, काय सांगू, हा माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.